संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
शेतकऱ्यांची कैफियत मांडण्यासाठी शेतकऱ्यांनी राजर्षी शाहू महाराज यांचे जन्मस्थान कागल ते समाधी स्थळ कोल्हापूर अशी कैफियत यात्रा निघणार आहे. माजी खासदार राजू शेट्टी. शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी जयंती राजर्षी शाहू महाराजांची कैफियत ऊस उत्पादक व शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकऱ्यांची यासाठी माजी खासदार राजू शेट्टी यांची कागल ते कोल्हापूर कैफियत यात्रा. ऊस उत्पादक शेतकऱ्यांना ठरल्याप्रमाणे 100 व 50 रुपयाचा दुसरा हप्ता देण्याची राज्य सरकार व साखर कारखानदार यांना सद्बुद्धी मिळावी व शक्तीपीठ महामार्ग रद्द व्हावे यासाठी शाहू महाराजांचे जन्मस्थळ ते समाधीस्थळ कैफियत पदयात्रा निघणार आहे. ही यात्रा 26 जून 2024 रोजी वेळ सकाळी 8 वाजता निघणार आहे. कागल गैबी चौक शेजारी निपाणी वेस ते शाहू महाराज स्मृतीस्थळ कोल्हापूर निघणार असून या यात्रेमध्ये शेतकऱ्यांनी हजारोंच्या संख्येने उपस्थित राहावे असे शेतकरी शेतकऱ्यांना शेतकरी संघटना व माजी खासदार राजू शेट्टी यांच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे.